बलात्काराचा आरोप काय सामान्य आरोप नाही, काम केलेला माणूस आहे. आणि मी बोलतो महाराज अरे काय, मी फक्त पाणी पे म्हणले आणि ते मला म्हणले पळ संतन फिंतन मला नको सांगून ते निगिदून. ही भाषा आहे का? ही संतांना शोभणारी भाषा नाही.
Ajay Maharaj Baraskar यांची परदेशातून आणलेली कार पंढरपूरच्या जवळ जाळली गेलेली, त्याबद्दल आपल्याशी गाडीची माहिती सांगत आहेत.
जी गाडी आणली होती ती इम्पोर्टेड गाडी होती, पुण्यातल्या एका नामवंत डॉक्टरची गाडी होती आणि त्यांनी खूप हौसेने आणली होती. मला ती गाडी पटली, मी ती गाडी आवडली, म्हणलं चला अँटिक कार आहे, जुन्या ज्या गाड्या असतात त्या गाड्या आपण वापरू, आणि म्हणून मी सहज गाडी ती घेतली होती. आणि माझ्याकडे तेवढी क्षमता आहे गाडी आज, म्हणजे असं काय नाही का मी लय आणि सेकंड हँड गाडी घेतली. मी काही इम्पोर्टेड कार म्हणजे मी इम्पोर्ट केली नाही, त्यांनी घेतली होती आणि तिथंच माझ्या गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे. मला पटली, आवडली, म्हणजे घेतली मी ती गाडी. हो, त्याच्यात काय.
तुमची पत्नी, तुमचा मुलगा, तुमची आई बोलते की तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊ नका, कशाला सोडू का सोडून द्या, तर तुम्ही आज आला इकडे, तुम- कारण काय?
माझ्या कपाळावर यांनी जो कलंक मान लावला आहे, म्हणजे जे बलात्कार असेल तो कसा मिटेल ना, तो मला सांगावं लागेल ना समाजाला बाबा की तुम्ही त्यांनी मोठं मन दाखवून जरांगेने सांगायला पाहिजे तर बाबा आता जाऊन द्या, आमचं संपलंय, ते चुकलं आमच्याकडून, एवढं जरी म्हणायला पाहिजे होतं ते नाही. मला मी कसा जगू, माझं मा मी व्यक्ती म्हणून एक शरीर म्हणून जगू शकत नाही. आम्ही धार्मिक ज्यावेळेस व्यासपीठावर उभा राहतो आणि तिथं आम्हाला चारित्र्य हाच आमचा दागिना आहे आणि तुम्ही आमच्या चारित्र्यात संपवायचा प्रयत्न करतात, असं कसं? ते तुम्ही माफी मागायला पाहिजे.
वारीमध्ये जरांगे यांनी माऊलींचा हार घेतला, त्यांनी काय घ्यायला पाहिजे होतं नेमकं?
अहो, ज्ञानोबारायाकडे गेल्यावर मुळात पहिल्यांदा ज्ञानोबारायांच्या पादुकाला आपण हार घालायला पाहिजे. घातला असेल त्यांनी, मला माहीत नाही, त्याबद्दल ते धार्मिक बाब आहे. पण ज्ञानोबारायाकडून काय घ्यायचं? नाथबाबांनी काय सांगितलं, नामदेव महाराजांनी काय सांगितलं? नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. एक ओवी घ्या ना, एक ओवी साचा आणि मवाळ. माझं त्यांचं भांडण काय झालं? मी फक्त पाणी पे म्हणले आणि ते मला म्हणले पळ संतन फिंतन मला नको सांगून ते निगिदून. ही भाषा आहे का? ही संतांना शोभणारी भाषा नाही. आता बघू, आता चालता आता ठरवीन मी बाय भूमिका मांडायची गेल्यावर. हा प्रश्नच मराठवाड्यांचा आहे. आम्हाला कुणबीचं आरक्षण आहे हो, मुळातच कुणबीचं आरक्षण आम्हाला आहे, सगळ्यांकडे सर्टिफिकेट आहे. मराठवाड्यातील लोक वंचित येतं आणि त्या जरांगे पाटलांनाही विनंती का आधी त्यांचं पावा मराठवाड्याला कसं मिळेल. हैदराबाद गॅजेट हे महाराष्ट्राला नाही लागू होणार, ते मराठवाड्यालाच लागू होणार आहे. तेवढ्यापुरतं बोलले असते ते झालं असतं आणि आगी लागल्या नसत्या.
तुम्ही भोंदू महाराज आहे, तुम्ही बलात्कार केले, तुम्ही आरोप केले, तर त्या केसबद्दल काय सांगाल?
अहो, मी श्याम मानवांच्या बरोबर अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीत काम केलेला माणूस आहे आणि मी बोलतो महाराज अरे काय काय अवघडच मॅटर झाले.
बलात्कार.
आम बलात्काराचा आरोप मला सांगा, बलात्काराचा आरोप काय सामान्य आरोप नाही. मला असा जर खोटा आरोप केला ना तर इंडियन पिनल कोडमध्ये, म्हणजे आता ते काय भारतीय न्याय संहिता झालेलं आहे, आता त्याची तरतूद मला सेक्शन माहीत नाही, तर त्याच्यामध्ये तरतूद अशी आहे की असा जर कोणी तुमच्यावर खोटा आरोप करेल तर त्या आरोपाला जेवढी शिक्षा आहे तेवढी शिक्षा तुम्हाला होईल, अशी तरतूद आहे. काही बोलायचं आपलं काय.